सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे चांभारवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
अभंगाद्वारे बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं या ठिकाणी गरजेचं आहे. चांभारवाडी या गावामध्ये उत्कृष्ट असा भक्तिमय वातावरणामध्ये अखंड हरिनाम सप्ताह पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. हा सप्ताह होत आहे. मागच्या वर्षी कोरोनामुळे कीर्तन नाही घेता आले, करता आले, तरीही नाम सप्ताह तुम्ही केला. खऱ्या अर्थाने परमार्थाचं सार जर काय असेल तर ते नामचिंतन आहे बघा. आजचा पहिला दिवस आहे. अनेक जण म्हणतात की पत्रवाळी वाढायची मग पहिल्या दिवशी नंतर पदार्थ येतात, पण मी याच्या उलट थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. पहिला दिवस म्हणजे पत्रवाळी नाही, तर पहिला दिवस सगळ्या सप्ताहाचं सार आज आहे. सात दिवस आपण ऐकणार आहोत, नामचिंतन केलं पाहिजे. का करावं, का केलं पाहिजे, आज ते आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. भगवंताचं नामचिंतन सर्व ग्रंथाचं सार आहे, परमार्थाचं सार आहे. म्हणून आज ते नामचिंतन मोठ्या मोकळ्या मनाने करायचे. विठ्ठल विठ्ठल म्हटलं की सगळ्यांनी टाळी वाजवायची, भगवंताचं नामचिंतन करायचे. खऱ्या अर्थाने दोन वर्ष पूर्ण होत आहे या कोरोनाला महाराज. फार अवघड परिस्थिती, बिकट परिस्थिती आपण सगळे भोगतोय. जगावरती आलेले हे महान असं संकट आहे आणि महाराष्ट्र ही पुनीत आणि पावन झालेली भूमी आहे. खऱ्या अर्थाने संकटामध्ये सुद्धा आपल्याला परमार्थ करायचा आपण थांबू शकत नाही, आपण थांबू शकत नाही, आपणही थांबू शकत नाही. तुमच्या लक्षात आलं म्हणजे बरं आहे. आपला परमार्थ आपल्याला उचलून इथपर्यंत घेऊन येतो की नाही बाबा कीर्तनाला गेलं पाहिजे, असा दृढ विश्वास आहे महाराज. या गावाचं खऱ्या अर्थाने कौतुक करावं असं मला वाटतंय. एवढ्या संकटामध्ये तुम्ही हा सप्ताह ठेवला, या सर्व माऊलींच्या लेकराला तुम्ही इथं बोलवलंय, आमच्यासारख्याला संधी दिली. दोन वर्षामध्ये हरवल्यासारखं झालो आम्ही. परत या स्टेजवरती उभा राहावं हे स्वप्न पाहतोय आम्ही. कीर्तन बंद झाले, सवय असली ना महाराज, पडिले वळण इंद्रिया सकळ. एखाद्या वारकऱ्याला तुम्ही गोदडीमध्ये झोपी घाला आणि मंदिरावरती भजन चालू असू द्या, तो बिचारा तिकडंच पावल्या खेळतो, गोदड्या पाडतो, पण पावल्या खेळणं थांबत. वारकऱ्याची निष्ठा आहे महाराज. आज खऱ्या अर्थाने तुमचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. हा कार्यक्रम तुम्ही नियोजन केलेला आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी, परिसरातून आलेली सर्व मंडळी, भजनी मंडळ, सर्वांना मी प्रथम धन्यवाद देते. कीर्तन ऐकणं मी नेहमी सांगत असते, हे भाग्यवंताचं लक्षण आहे. मी भाग्यवान या शब्दावरती जास्त बोलणार आहे, कारण इथं बसलेले आपले शेजूळ महाराज, त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं की वारकरी हा भाग्यवान असतो. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, नेहमी आचरती जन, गाती ऐकती हरी कीर्तन, ते समान विष्णुसी. साक्षात भगवंताचे भक्त तुम्ही आहात, म्हणून तुम्हा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी पहिला दिवस आहे, सर्वच महाराज मंडळी या ठिकाणी आहे. काय गोड चाल गायली महाराज, अंगावरती शहारे उभा राहिलेत बरं का. प्रत्येकाला वा वाटत होतं की टाळी वाजवावी, पण तुमच्या चालीमध्ये ते टाळी वाजवायचे विसरून गेले, मला असं वाटतं. हो ना? हो ना? वाटत होतं ना टाळी वाजवावी, टाळ्या झाल्याच पाहिजे या चालीसाठी, असं वाटत होतं ना? बोलत चला ना, आम्ही आंधळे आणि तुम्ही बहिरे का? मी असं बोलत नाही, पण बोलावं लागतं पहा. मग हा वाटत होतं ना, मृदंग वाजतोय, धडधड धडधड आवाज आला की काळजाचे ठोके वाढतात महाराज, असं वाटतं की उठावं नाचावं, वारकऱ्याला वाटतं बरं का. वाटत होतं ना टाळी, तर मग चालीसाठी एकदा सर्वांनी टाळी वाजवा. टाळी याकरता, कारण गायन करण्याकरता, मृदंग करण्याकरता रसिक पाहिजे नाही का महाराज? रसिक पाहिजे, रसिकालाच ते कळतं. माणसाला जर चव माहीत असली तर माणसं आवडीने खातात, मग ते वडापाव असू द्या नाही आणखी कुठला पदार्थ असू द्या. <clears throat> म्हणून या ठिकाणी तुम्ही रसिक आहात, ज्यांची सुंदर अशी पहिली चाल झाली आमचे ओंकार महाराज जगताप, खूप गोड स्वभाव आहे. आणि मी नेहमी सांगत असते बरं का महाराज, संप्रदायामध्ये माणसं नम्र असावेत, नम्री नम्री नसू नयेत, नम्र स्वभाव आहे. खऱ्या अर्थाने आमच्या आळंदीमध्ये ढाण्या वाघच आहे महाराज आवाजाला. हा, कोणतीही लेडीज तुम्ही इथं आणा, नातकुळा आहे, मोकळ्या मनाने जरा विनंती. हा, याचे फायदे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच वारकरी संप्रदायामध्ये आणि मराठवाड्याचं भूषण, उभ्या महाराष्ट्राला ज्यांच्या आवाजाची आतुरतेने वाट पाहतात महाराज आम्ही बरं का, आमचे संतोष महाराज वाघ, वाघच आहे महाराज ते सुद्धा. हा, खूप गोड आवाज आहे महाराज, ऐकत राहावं असं वाटतंय. तुमच्या गावामध्ये आम्ही नवीनच आहे, तुमचा कुणाचा गैरसमज होऊ नये म्हणून आमचे हे अभिमन्यू महाराज आंधळे. खऱ्या अर्थाने तुम्हाला वाटलं असेल ताईने रूपाची चाल नाही म्हटली, रामकृष्णारी नाही म्हटलं, आमचं ठरलेलं आहे सारखंच दमलं पाहिजे, म्हणजे कोणीच कणायचं नाही बाबा. कोणी जर म्हटलं महाराज तुम्ही कीर्तनकार आहे, तुमचं गायन चांगलं आहे, तुम्ही का कार्यक्रम करत नाही, तर ते म्हणतात मला तिचे कार्यक्रम असतात ना. मग माझं असं म्हणणं आहे, हे जरी माझे कार्यक्रम आहे तर तुम्ही पण थकले पाहिजे तेवढा. म्हणून महाराज या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थाने त्यांची उत्तम अशी साथ मला आहे. तुम्ही सगळे परिचित मंडळी म्हणून सांगते, एवढं कौतुक होत नाही, म्हणून महाराजांना धन्यवाद. आमचे या ठिकाणी ओमकार महाराज आहेत कागदे, काय गोड पखवाज वाजवतात महाराज, सुंदर क्रिकेटही खेळतात बरं का महाराज. हां, आणि त्यांची आमची भेट आळंदीला झाली. खूप छान स्वभाव आहे. कमी वयामध्ये एवढं छान कला अवगत करणं ही अवघड गोष्ट आहे. तुम्ही हा पखवाज ऐकताय, कानाला जरी गोड वाज वाटत असेल, पण एक एक बोल बसवताना हातातून रक्त येतो, असे फोड येतात. इतके कष्ट या पखवाजा पाठीमागे आहे. महाराजांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. आम्ही जेव्हा आळंदीवरून येत होतो सकाळपासून महाराज म्हणले, ताई आज नागपंचमी. काय आज नागपंचमी आहे, आजचा पहिला दिवस आहे नाही का. मग आपल्याला महादेवाचं दर्शन झालं पाहिजे नाही का. आज महादेवाचं जरा विशेष महत्त्व आहे आणि त्याच्याही पेक्षा नागाचं जास्त आहे, कारण ते भगवान शंकराचे प्रतीक आहेत, म्हणून आज त्यांचं महत्त्व आहे. एरवी आपल्याला नाग दिसला की आपण काठ्या घेऊन धावतो, बरोबर आहे ना. पण आज जर दिसला तर आपण हात जोडतो नाही का. आम्हाला सकाळीच नागाचं दर्शन झालं आळंदीतून निघतानाच, मोठा मोठा नाग होता. ते गाडीतून उतरले इथं, तुम्ही थांबले तेव्हा ते हे ओमकार महाराज बसले. नावच ओम आहे महाराज. यांना सापाचं दर्शन झालं नागाचं, हे म्हटले तुम्हाला दर्शन झालं, म्हटले बरं झालं आज भाग्यवान आहे तुम्ही, तुम्हाला दर्शन झालं. हे बसले नाही तर इथं आम्हाला नागाचं दर्शन झालं. भाग्यवान आहे ना आम्ही, नागाचं दर्शन झालं, बरोबर आहे की नाही. तुम्हालाही दर्शनाला आणायचा होता नाग, पण आम्हाला धरता येत नाही, बाकी काही अडचण नाही. या ठिकाणी आमचे परमस्नेही परमार्थस्नेही हरिभक्तपरायण योगेश महाराज शेजूळ या ठिकाणी आहेत. खूप मोठं योगदान आहे. चांगल्या मोठ्यांच्या सानिध्यामध्ये त्यांचं वास्तव्य झालं. अनेक कीर्तनकारांचा सुंदर परिचय आहे, घरगुती परिचय आहे. वारकरी संप्रदायामध्ये तुमच्यासारखे निष्ठावंत आणि भाग्यवान वारकरी असावेत.
तेव्हा असे कार्यक्रम होतात महाराज आणि आम्हाला यायला मिळतं, म्हणून तुम्हालाही मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ मंडळी ज्यांच्या घरी आमचं आजचं भोजन होतं त्या दादांनासुद्धा मी धन्यवाद देते. या ठिकाणी ज्यांचं शूटिंग या ठिकाणी चालू आहे, सगळ्यांचं आवडतं चॅनल मराठी हॉटस्पॉट, आमच्या अरविंद दादा या ठिकाणी आहे. अनेक कीर्तनं त्या ठिकाणी रेकॉर्ड केले बरं का. नुसतं आंधळे टाकलं तर सगळी लिस्टच येते महाराज. काय सांगू आता, काय काय सांगावं असा प्रश्न आहे. पण या शूटिंगमुळे असा एक फायदा झाला बरं का संतोष महाराज. शूटिंग असली का माणूस जरा तयारी करून निघतो, नाही का? लग्नाला निघलं की मेकअप करून निघतो तसं. हा महाराज महाराज लोकांची तयारी झाली महाराज तुमच्यामुळे. म्हणून या ठिकाणी मराठी हॉटस्पॉट आहे, ज्यांनी प्रत्येकाच्या घराघरामध्ये आम्हाला पोहोचवलं त्यांना मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी वेणीकरी दादा आहेत, थकले तर टेकून द्या. सर्व टाळकरी मंडळी आणि विशेषतः या ठिकाणी चोपदार आहेत, आमचेच पाहुणे दिसते ते, पण मला कळतच नाही ते मग कुणाकडे बघतेत का इकडं बघते. म्हणलं विना विना घ्या ना होते, नको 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 विना नको म्हटले. होतं कधी कधी असं. आम्ही एकदा तिकडं कर्नाटकला फेसबुकवरून कार्यक्रम घेतला बरं का महाराज, तेव्हा यूट्यूब नव्हतं, सात आठ वर्षापूर्वी. लक्ष द्या, नाही कर्नाटक, क्या बात आहे, मेमरी अशी पाहिजे, फोर जीची रेंज पाहिजे. एरवी तर कोण एकाच कार्डला रेंज वाटतं ना, काही हरकत नाही. कर्नाटकमध्ये आम्ही कीर्तनाला गेलो. गेल्याच्या नंतर त्यांना कीर्तन जास्त काही माहीत नव्हतं की कसं करावं लागतंय, टाळकरी हवेत की ना हवेत. ते म्हटले काय पाहिजे चालू करण्यासाठी, म्हटलं विना आणा. म्हटलं विना, मी म्हटलं सर्च करा तुम्हाला सापडेल. म्हणे ते खाली येऊन मोठं भोपळं असतं, नंतर असं दांडकं असतं ते का? म्हटलं हो. मग आणलाय का तालुक्याच्या ठिकाणीवरून. मग कीर्तन चालू झालं, सात ते नऊ कीर्तन होतं, नऊ ते अकरा कीर्तन करावं लागलं. कीर्तन चालू झालं, आम्ही पंचपदी चालू केली. नंतर गावातले लोक आले, त्यांना माहीत नसतं नव्हतं की असं समोरासमोर बसावं लागतं, ते पाठीमागं जाऊन बसले होते. आणि नंतर पंचपदी झाली, म्हटलं विना द्या कुणाला तरी. एक जण उठला बाबा, विना घेतला, बाजूला जाऊन बसला. म्हणलं बसला तर बसू द्या, विना तर घेतला ना. पण पाच दहा मिनिटांनी ते परत माझ्याकडं आले. म्हटलं का हो बाबा? म्हणे ताई हा घ्या विना. म्हटलं काय झालं? म्हणे माझा हात गळून आला. पण मी म्हटलं माझ्याकडं का? म्हणे तुम्ही नाही का माझ्याकडं दिला म्हणे विना, तुम्ही नाही घेतला तेच चांगलं केलं, त्यालाही दोन तास घेऊन बसावं लागतं. म्हणून या ठिकाणी बाबा आहेत, त्यांना धन्यवाद. विशेषतः इथं हा जो कार्यक्रम व्यवस्थित पार पडणार आहे, ह्या कार्यक्रमाचं सर्व श्रेय माईक सिस्टीमला जाणार आहे.
आमचे हिवाळे दादा, सोमनाथ दादा हिवाळे, एकाच भागातले आहेत आम्ही. हा गोड सिस्टीम त्या ठिकाणी देत असतात. नेहमी आम्ही त्यांचं फेसबुक लाईव्ह पाहत असतो. अनेक मोठे मोठे दिग्गज कीर्तनकार, त्यांना तुम्ही सुंदर असा आवाज देत आहे. खऱ्या अर्थाने लांबचा प्रवास झालेला असतो, कधी आवाज चालतो चालतही नाही. रोजच माणूस सारखा दिसेल असं सांगता येत नाही. रोज माणसाचा चेहरा चेंज होतो, आवाज चेंज होईल, काय गोष्ट आहे. पण या ठिकाणी गोड अशी सिस्टीम आहे आणि त्याहीपेक्षा हॉलमध्ये जरा आवाज ठणकतो. आता येत असेल तुम्हाला व्यवस्थित आवाज ना? हां, तरी म्हणजे जाणकार पाहिजे. मी नेहमी सांगत असते, माईक सिस्टीम लावायला त्याची सेटिंग त्याला माहीत पाहिजे. हां, ही सेटिंग जमली की बाकी सगळ्या सेटिंग जमतात. मी ह्या डग्ग्याबद्दल बोलते बाकीच्या. म्हणून या ठिकाणी आमचे दादा आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देते. सर्वांना मनापासून धन्यवाद. आजचा प्रथम दिवस आहे, गोड असा सगळ्यांच्या पाठातला अभंग आहे. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा नाम घोष करू हरी कथा तुकोबाराय म्हणतात. तुकोबारायला असंही म्हणता आलं असतं, सदा नाम घोष करा हरी कथा करा, तेने सदा चित्ता समाधान करा म्हणतात लोक महाराज. तुकोबाराय करू म्हणतात. करा आणि करू या शब्दात फार महत्व आहे बरं का. करू, तुकोबाराय म्हणतात चला आपण परमार्थ करू, चला आपण नामचिंतन करू. आता तुकोबाराय स्वतः नामचिंतन करतात म्हणून चला आपण करू. आणि त्यांनाही शोभतही, अधिकारही त्यांचा चांगला आहे, अनुभव सुद्धा परमार्थामध्ये त्यांचा उच्च कोटीचा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात सदानाम घोष करू हरी कथा. अर्थात अधिकार नसेल, अनुभव नसेल, बोलण्याची पात्रता नसेल तर म्हणणं इतकं ठीक नाहीये, म्हणणं एवढं उचित वाटत नाही. कारण मी झोपतो, तुम्ही जा कीर्तनाला, कीर्तनाला जाणारा म्हणाल तू झोपतो मला कीर्तनाला जा म्हणतो. तुम्ही काय करा, दर पंधरा दिवसाला एकादशी आली की एकादशीचा उपवास करत जा. पण बाबा तुम्ही भाकरी खाता त्याचं काय, तुम्ही करताय का? तुकोबाराय म्हणतात आम्ही नामचिंतन करतो, चला सदानाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. प्रत्येक गोष्टीला प्रयोजन असतं महाराज. प्रयोजन नसेल तर माणूस कोणतंच कार्य करत नाही. तसं पाहिलं की माणसं झाडाला पाणी घालायचं म्हटलं तरी काहीतरी कारण शोधतात, प्रयोजन काहीतरी मिळत असेल. मोसंबीचं झाड आहे, पाण्याने जर चांगलं होत नसेल तर माणसं द्राक्षाच्या झाडाला दूध टाकतात, मोठा घस मिळणार आहे. कधी कधी तुळशीला पटकन पाणी घालत नाही, कारण काही काहींना माहिती आहे तुळशीच्या पानाची पत्रवाळी होत नाही, लाकडाचा बंगला बांधता येत नाही, तुळशीच्या झाडाखाली म्हशी बांधता येत नाही.
प्रयोजन नाहीये, प्रयोजन आहे, पण तुळशीच्या ठिकाणी अदृश्य असं प्रयोजन आहे आणि द्राक्षाच्या झाडामध्ये दृश्य म्हणजे दिसणार आहे. तसा परमार्थ अदृश्य प्रमाणे आहे. तुकोबाराय म्हणतात तेने सदा चित्ता समाधान. नामचिंतन या करता करा की तुमच्या चित्ताला, अस्थिर झालेल्या चित्ताला स्थिरता प्राप्त होईल म्हणून नामचिंतन करा. एवढंच नाही, तुकोबाराय म्हणतात या जगतामध्ये प्रत्येक माणसाजवळ तुम्ही जा, व्यावहारिक भाषेमध्ये सांगून जाईल, जो देखे वो दुखिया बाबा सुखिया नहीं कोई रे. ज्याच्याजवळ तुम्ही जाल अनेक अनेक तुम्हाला कारणच ऐकायला मिळतील, दुःख ऐकायला मिळतील. आता काल परवा आम्हाला एक फोन आला होता महाराजांना. तो माणूस म्हटला, ताई तुमच्या नावाखाली एक जण इकडं नारळ देतोय. आता कीर्तन ऐकून ऐकून तो शिष्य झाला असेल. वास्तविक पाहता मी त्या शिष्याला कधी पाहिलं नाही, मीच कुणाला नारळ देत नाही महाराज, मला देण्याची सवयच नाही. फोर जीची असेल तर ठीक आहे, नाही तर लय लांबून डोक्यावरून जातं असं. अरे काय झालं म्हणे, असा असा व्यक्ती आहे तो नारळ देतो. म्हटलं कसे देतो म्हणे, मग कुणाला जर मूलबाळ होत नसेल तर नारळ देतो, तुमचं नाव सांगतो आणि आणखी एका मोठ्या महाराजांचं नाव घेतलं. मग महाराजांना फोन आला, मग त्याचा फोन आला जो नारळ देतोय. म्हटले महाराज मी ताईंचे कीर्तन ऐकले आणि म्हणून मी शिष्य म्हणून घेतोय. पण प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दुःख आहे. किती जरी नारळ घेतले तर सुख येतं का हो? मला इथं सांगायचंय, जगामध्ये दुःखच दुःख आहे. पण तुकोबाराय म्हणतात या नामचिंतनाची ताकद अशी आहे, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असो. डुलत असो. आज पखवाज वाजवताना महाराज किती घाम येत होता, डुलत असो. हा, देहीच विदेही भोगो दशा परमार्थामध्ये. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असो. असो ऐसा कोठे आठवची नाही, मग देहीच विदेही भोगू असो. या ठिकाणी परमार्थाची अवस्था आहे. डुलतो तो महात्मा असं नाही बरं का. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदी निर्भर डुलत असो. डुलतो तो महात्मा नाही, म्हणजे डुलणारा महात्मा असं समजायचं नाही. एखादा डुलायला लागलं की तो महात्मा आहे, त्याचे पाय धरायचे असं नाही. हा, डुलणाऱ्याच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत महाराज. काही काही डुलता डोलता गटारीत जाऊन पडतात, त्यांना कळतच नाही घरची गादी का गावची गादी म्हणून. डुलतो तो महात्मा नाही, पण तुकोबाराय म्हणतात खऱ्या प महात्म्याची अवस्था अशी आहे, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असो. कारण असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा परमार्थाची अवस्था आहे. आज नामचिंतन करत असताना तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप लागो नेदी पाप पुण्यांगा. आम्ही कर्म करून सुद्धा आमच्याजवळ पाप येत नाही आणि पुण्य सुद्धा येत नाही. हे नामचिंतनाचे फायदे आहेत. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून तुम्ही नामचिंतन करा. करत असताना एकदा करून भागणार नाही तर सतत करा, सदा करा, सातत्य ठेवा. सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. नित्य उपासना करणारा भक्त असला पाहिजे, नित्य भगवंताचं नामचिंतन करणारा भक्त असला पाहिजे. नित्य. एकदा तर कोणी पण कीर्तनात आल्याच्या नंतर एकदा टाळी वाजवली वर्षभर पाहायचं का, असं चालणार नाही. नित्य सवय असावी वाणीला. वाणीला जर सवय लागली तर ती वाणी पडल्या पडल्या सुद्धा बोलत असते महाराज. ती वाणी झोपल्या झोपल्या सुद्धा भजन करत असते. आता महाराज ज्यांच्या घरी थांबणार आहे त्यांनी अनुभवा की झोपल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या चाली गुणगुण गुणगुण चालत असते. ही सवय आहे. हा, तुकोबाराय म्हणतात अशी सवय आम्हाला आहे भगवंताचं नामचिंतन करण्याची. एकदा काय झालं, जगद्गुरु तुकोबाराय बहिर्दिशेला गेले आणि गेल्याच्या नंतर नामचिंतन चालू आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ए नाथ नारायण वासुदेवा, ए नाथ नारायण वासुदेवा, ए नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ए नाथ नारायण वासुदेवा. नामचिंतन चालू आहे तुकोबारायचं. बहिर्दिशेला बसलेले. तिथून एक शास्त्री चालला होता. त्या शास्त्रीने पाहिलं की तुकोबाराय बहिर्दिशेला आलेले, नामचिंतन चालू आहे. ओ तुकोबाराय, कळतंय का तुम्हाला भगवंताचं नामचिंतन इतकं पवित्र आहे ना, अपवित्र जागेवरती नामचिंतन तुम्ही घेताय. पवित्र नाम, जे नामचिंतन एवढं पवित्र आहे ते नामचिंतन तुम्ही अपवित्र ठिकाणी घेताय, कळतंय का तुम्हाला? तुकोबाराय म्हटले सगळं कळतंय मला, पण काय करावं, वाणी थांबतच नाही.
माझी माझा
छंदया नामाचा घेतला से हो, छंदया नामाचा घेतला से.
छंद या नामाचा घेतला से, छंद या नामाचा घेतला से.
हे माझी माझी झाली अनाबर वाचा, माझी माझी झाली अनाबर वाचा, छंद या नामाचा घेतला से, छंद या नामाचा घेतला
श्री राधे.
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतला.
वा, तुकोबाराय म्हटले मला कळतंय हे अपवित्र असं ठिकाण आहे, पण काय करावं, माझी मज झाली अनावर वाचा, अनावर झालंय, नामचिंतन घ्यायची माझी वाणी थांबतच नाही. मग तो शास्त्री म्हटला, संतोष महाराज शास्त्री म्हटला वाणी जर ऐकत नसेल तर एक काम करा ना. म्हटले काय? म्हणे तुमचं तोंड दाबून धरा. म्हटले तुमची वाणी थांब. कधी कधी काय होतं की माणसं जर गप बसत नसेल चांगल्या व्यवहारामध्ये, किंवा आपलं खेळतं लेकरू आहे दोन तीन वर्षाचं आणि चार माणसं पुढारी येऊन बसले आणि त्याची बडबड तो घरातलं सांगतो, मम्मी पप्पाला भांडते आणि पप्पा मम्मीला भांडतात, मग भांडता भांडता हे दोघं जण मारामाऱ्या करतात. मग असं काही बोलायला लागलं की मम्मी पळत येते किंवा पप्पा जागीच तोंड दाबतो त्याचं. म्हणजे याच्यावर फार चांगला उपाय, त्याला जागीच तोंड दाबा, तो बंद होईल. तुकोबाराय म्हटले तुम्ही म्हणताय की वाणी थांबत नाही, तुम्ही तोंड दाबून धरा ही थांबेल, पण तुम्ही एक काम करा ना, मी बहिर्दिशेला बसलेलो आहे, माझे हातपाय गुंतलेले आहेत, तुम्हीच तोंड दाबा ना माझं, तुम्ही माझं तोंड दाबून धरा, थांबते का बघा. वास्तविक पाहता शास्त्री बुवाने जगद्गुरु तुकोबारायचं तोंड दाबलं. फायदा असा झाला महाराज, तुकोबारायचं जे तोंड दाबल्याच्या नंतर नामचिंतनाचा सप्लाय शास्त्री बुवाच्या अंगामध्ये गेला आणि त्यांचा रोमांच, अंगावरचे केस सुद्धा विठ्ठलाचं नामचिंतन करू लागले. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल,
पाहावा विठ्ठल बोलावा
विठ्ठल,
पाहावा विठ्ठल
बोलावा पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
श्री राधे
करावा विठ्ठल वेळा वेळा करावा विठ्ठल वेळा भावे निसोसे मारा झाले भरी, निसोसे मारा झाले भरी.
श्री राधे.
जीवे भावे
करावा विठ्ठल.
जीवे भावे हे तो सेवन झाले हा भरी.
श्री राधे. जीवे भावे बोलावा विठ्ठल, असं जीवे भावे बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, पहावा विठ्ठल. वास्तविक पाहता आपलं जीवन सुद्धा विठ्ठल असावं, विठ्ठलमय जीवन असावं. म्हणून तुकोबाराय म्हणतात सदा नाम घोष, चला नामचिंतन करू. संत तुकोबाराय करतात, संत नाथ महाराज करतात, संत श्रेष्ठ सावता महाराज करतात. महाराज नामदेव महाराजांना म्हणावं लागलं, धन्य ते अरण रत्नाची ती खान, जन्माला निधान सावता तू. सावता महाराजांचा अधिकार आहे महाराज. नामचिंतन चालू आहे. विठ्ठल पायी गोविला गळा, हा गळा विठ्ठलाच्या नामचिंतनामध्ये ज्याने ओवलाय ते सावता महाराज.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
कांदा मुळा भाजे, कांदा मुळा भाजे, कांदा मुळा भात, कांदा मुळा भाजे, अवघी मिठाई माझे, अवघी मिठाई माझे, अवघी मिठाई माझे, अवघी मिठाई माझे.
सावता मने केला मळा, सावता मने केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा, विठ्ठल पायी गोविला गळा. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, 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 अवघी विठाई माझी.
वा वा.
हो हो अवघी विठाई
ज्या सावता महाराजांनी आपलं जीवन भगवंताच्या नामामध्ये समर्पित केलं, त्या सावता महाराजांचा अधिकार किती मोठा होता महाराज. सावता महाराजांचा अधिकार. आषाढी वारीला सगळे संत.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे चांभारवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.